नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी या ठिकाणी कोर्स विकायला आलेलो नाही आहे मित्रांनो, किंवा तुम्हाला लिपिक पदाबद्दल शैक्षणिक पात्रता काय पाहिजे किंवा अभ्यासक्रम काय आहे किंवा या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील, किती व्हॅकन्सी आहेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहेत. इव्हन तुम्ही फॉर्म सुद्धा भरलेला असणार. परंतु मी या ठिकाणी तीन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी बोलायला आलो मित्रांनो. तुम्ही मराठी विषयामध्ये अभ्यासक्रमाचं नियोजन कसं करणार लिपिक पदासाठी मित्रांनो. आज फक्त आणि फक्त आपण मराठी विषयावर बोलणार आहोत मित्रांनो, जे तुम्हाला आउट ऑफ आउट दहा मार्कासाठी या ठिकाणी मराठी विषय आहे मित्रांनो. दहा पैकी दहा मार्क कसे मिळवायचे या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तीन मुद्दे जे मी आज व्हिडिओमध्ये बोलणार आहे मित्रांनो ते म्हणजे परीक्षा पद्धती, हे माहिती आहेत मित्रांनो तुम्हाला, परंतु त्यामधला फक्त मराठीचा भाग मी घेणार आहे. अभ्यासक्रम, नेमका अभ्यासक्रम काय आहे त्या ठिकाणी तुम्हाला जाहिरातीमध्ये खूप शॉर्टमध्ये दिलेलं आहे, परंतु पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला काय वाचावं लागतं ते या ठिकाणी मी सांगणार आहे मित्रांनो. अभ्यासक्रमाचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने इथून पुढे अभ्यास केला पाहिजे या ठिकाणी मी सांगणार आहे मित्रांनो. हे व्हिडिओ फक्त आणि फक्त मराठी विषयासाठी असणार आहे मित्रांनो. तर चला मग सुरुवात करूया. आधी बघा, परीक्षा पद्धतीमध्ये मराठी विषयामध्ये दहा प्रश्न दहा मार्कासाठी आहे मित्रांनो, म्हणजे एक प्रश्न एक मार्कासाठी. या मराठी विषयामध्ये दहा पैकी दहा गुण मिळवता येतात का? तर हो मित्रांनो, याचं उत्तर होय आहे मित्रांनो. का? कारण खूप सोपा आहे मित्रांनो सिलेबस. जर तुम्ही चांगल्या पद्धतीने नियोजन करून जर अभ्यास केला तर दहा पैकी दहा मार्क या ठिकाणी तुम्हाला पडू शकतात. आणि तुम्हाला माहित आहे अशा स्पर्धा परीक्षांमध्ये एक एक मार्क सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो. हा तर दहा मार्काचा आहे आणि तुमचे हातचे मार्क आहेत आणि हक्काचे मार्क आहेत, हे तुम्ही मिळवलंच पाहिजे मित्रांनो. जास्त वेळ घेत नाही मित्रांनो. आधी बघा अभ्यासक्रम काय पाहिजे तुमचा. अभ्यासक्रम खूप शॉर्टमध्ये त्या ठिकाणी जाहिरातमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, ग्रामर, सेंटेन्स स्ट्रक्चर अशा पद्धतीने इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगून टाकलेले आहे. परंतु मेन आत काय ग्रामरमध्ये काय शिकणार तुम्ही नेमकं, तर खूप मोठा आहे मित्रांनो. ग्रा-, मराठी ग्रामर छोटं पुस्तक नाही आहे. जर तुम्ही त्यामध्ये शिकायला बसलात तर पीएचडी करू शकता. परंतु नेमकं काय वाचावं, नेमकं कशाचा अभ्यास करावं, या ठिकाणी मी प्रीव्हियस इयर क्वेश्चन्स पेपर्स म्हणजे मागच्या वर्षीचे जे लिपिक पदाचे प्रश्नपत्रिका किंवा पेपर झाले त्याचं अनालिसिस करून या ठिकाणी हे टॉपिक्स या ठिकाणी तुम्हाला दाखवलेले आहे मित्रांनो. या टॉपिक शिवाय तुम्हाला दुसरं कुठलंच या ठिकाणी टॉपिक वाचायचं नाही आहे किंवा अभ्यासायचं नाही आहे मित्रांनो. एवढं टॉपिक जर तुम्ही केलात तर मराठी ग्रामर तुमचं पक्क मित्रांनो, आणि तुमचे एक सुद्धा प्रश्न याच्या बाहेर नाही येणार नाही याची खात्री मी देतो मित्रांनो.
बघा, आधी व्याकरणामध्ये तेरा टॉपिक आहेत टोटल. त्यामध्ये पहिला बघा शब्दांची जाती, वर्णमाला, स्वर, व्यंजन, महाप्राण, उष्मे, संधी, लिंग, वचन, विभक्ती, वाक्याचे प्रकार, प्रयोग, समास, अलंकार, वाक्य पृथक्करण व त्यांचे प्रकार आणि काळ. हे तेरा टॉपिक जर तुम्ही केलात मित्रांनो, तुम्ही समजा की तुमचं मराठी ग्रामरचं तुमचा जो पोर्शन आहे तो संपलेला, तो सिलेबस तुमचा संपलाय मित्रांनो. याच्या बाहेर एकही टॉपिक तुम्हाला अभ्यासायचं नाहीये. आता हे तुम्ही कुठून करणार? आता हे तर तुम्हाला माहित झालं. आधी सिलेबस बघा, मग तुम्हाला अभ्यासाच्या नियोजनामध्ये ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. अजून काय येतं मराठी या विषयामध्ये, तर शब्दसंग्रह येतो मित्रांनो या ठिकाणी. आता शब्दसंग्रहामध्ये काय काय येणार? समानार्थी शब्द येतील, विरुद्धार्थी शब्द येतील, म्हणी आणि वाक्यप्रचार येतील, शब्दसमूहाबद्दल एक शब्द सांगा म्हणून येतील, ध्वनिदर्शक शब्द, सर्वसामान्य शब्दसंग्रह, शुद्ध आणि अशुद्ध शब्द ओळखा आणि तत्सम आणि तद्भव शब्द. या आठ प्रकारच्या शब्दसंग्रह तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो. आणि याच्या बाहेरचं मला एक सुद्धा तुम्ही या ठिकाणी मी आता जे पोर्शन सांगितले याच्या बाहेरचं एक सुद्धा जरी तुम्ही प्रश्न या ठिकाणी मला दाखवा मित्रांनो, एकही प्रश्न या सिलेबसच्या बाहेर तुम्हाला भेटणार नाही. हे जे डिटेल सिलेबस आहे मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला कोणीच सांगितलं नसणार. कळालं? आता तुम्हाला सिलेबस कळालं, व्याकरणामध्ये काय येईल ते कळालं, शब्दसंग्रह काय कळालं मित्रांनो. आता बघूया याचं नियोजन तुम्ही कसं करणार, नेमकं अभ्यासाचं नियोजन. आता फॉर्म सुद्धा तुम्ही भरलेला आहात, आता तुम्हाला परीक्षेपर्यंत तुम्हाला अभ्यास कसं करायचा आहे मराठीचं त्याबद्दल बोलूया मित्रांनो. नेमकं बघा अभ्यासक्रमाचं नियोजन काय करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. आधी आपण ग्रामर पोर्शन बद्दल बोलू आणि त्यानंतर शब्दसमूहाबद्दल, शब्दसंग्रह या पोर्शन बद्दल बोलू. आता बघा मराठी ग्रामरमध्ये एकूण तेरा टॉपिक आहेत जे मी आता तुम्हाला दाखवलेले आहे मित्रांनो. आता या तेरा टॉपिकमध्ये प्रत्येक तीन दिवसाला तुम्हाला एक टॉपिक या ठिकाणी संपवायचा आहे मित्रांनो, पूर्ण कन्सेप्ट सह आणि त्याचे उपप्रकार, काही काही टॉपिकमध्ये उपप्रकार पण आहेत. हे पूर्ण गोष्टी तुम्हाला प्रत्येक टॉपिक तीन दिवसामध्ये संपवायचा आहे. आता शब्दांच्या जाती हा एक टॉपिक आहे मराठी ग्रामर मधला. आता आठ जाती आहेत शब्दांच्या, तर तुम्हाला तीन दिवसामध्ये आठही जाती अत्यंत चांगल्या पद्धतीने संपवायच्या आहेत. ते आठही जातींचे पहिले जे चार जाती आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, याचे उपप्रकार सुद्धा आहेत मित्रांनो. त्याला धरून सगळ्याच्या सगळे डिटेलमध्ये तुम्हाला तीन दिवसामध्ये एक टॉपिक या ठिकाणी संपवायचा आहे मित्रांनो.
आता तुम्ही हे कुठून करणार अभ्यास? तुम्ही बॅच घेतला असेल किंवा तुमच्याकडे पुस्तक असेल मराठी व्याकरणाचं किंवा तुम्ही यूट्यूबवरनं करत असाल तर ते गोष्ट वेगळी मित्रांनो. तुम्ही कुठेही करा, परंतु तीन दिवसाला एक टॉपिक तुम्हाला संपवायचा आहे. तुम्ही म्हणणार एवढं काय लवकर आहे, आता तर वेकन्सी निघलेले आहेत. तुम्ही बरोबर आहे, तुम्ही म्हणताय आत्ताच वेकन्सी निघलेले आहेत, आत्ताच फॉर्म भरत आहेत मित्रांनो. हे आत्ता आत्ता म्हणतच आपले दिवस जातात मित्रांनो. आणि तुम्हाला माहित आहे कॉम्पिटिशन किती तगडा आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुमचे कन्सेप्ट पूर्णपणे क्लिअर झालेत मित्रांनो, तुम्हाला फक्त आणि फक्त रिव्हिजन आणि प्रॅक्टिस या दोनच गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत मित्रांनो. त्यामुळं आधी तीन दिवसाला एक टॉपिक पकडा. तेरा टॉपिक आहेत, तेरा त्रिक एकोणचाळीस. आता एकोणचाळीस दिवस तुम्हाला लागतील. आपण राऊंड फिगर चाळीस दिवस पकडू, तर चाळीस दिवसामध्ये तुम्हाला तुमचे तेराही टॉपिक या ठिकाणी कंप्लीट करायचे आहेत मित्रांनो. तेरा टॉपिक तुम्हाला या ठिकाणी कंप्लीट करायचे आहेत, पूर्ण कन्सेप्ट सहित म्हणतो मित्रांनो, आणि उपप्रकार सुद्धा त्याचे सगळाच पूर्ण. तर ग्रुमा ग्रामर या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर काय करायचं, आता सोबतच आता तुम्ही पहिल्या दिवशी तीन दिवसामध्ये शब्दांच्या जाती संपला संपवला तर मग त्याला सोडूनच द्यायचं का? नाही मित्रांनो, रिव्हिजन हा खूप महत्वाचा आहे. रिव्हिजन सुद्धा तुम्हाला डेली बेसिसवर करावं लागेल. आज समजा तुम्ही शब्दांच्या जाती घेतला, त्यामधलं नाम आणि सर्वनाम या दोन टॉपिक तुम्ही शिकणार आहे. आता तुम्ही आज नाम आणि सर्वनाम तुम्ही के पूर्ण केला, आता दुसऱ्या दिवशी या ठिकाणी तुम्ही विशेषण आणि क्रियापद या ठिकाणी शिकणार. आता तुम्हाला काय करायचं, दुसऱ्या दिवशी पहिल्या दिवसाचे सगळे तुमचे नोट्स, तुमचे डेफिनेशन किंवा कसं ओळखायचं या ठिकाणी रिव्हिजन करून, नाम आणि सर्वनाम रिव्हिजन करूनच तुम्हाला क्रियापद आणि विशेषणामध्ये जायचं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने परत तिसऱ्या दिवशी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही तिसऱ्या दिवशी परत पुढं अविकारी शब्दांकडे ज्यावेळेस जाल त्यावेळेस मित्रांनो तुम्हाला नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद अशा पद्धतीनं तुम्हाला या ठिकाणी रिव्हिजन करायचं आहे मित्रांनो. पहिल्या दिवसापासून तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे, पहिल्या पानापासून तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. हे रिव्हिजन खूप महत्वाचं आहे मित्रांनो. तीन दिवसाला एक टॉपिक रिव्हिजन, तीन दिवसाला एक टॉपिक आणि रिव्हिजन, या गोष्टींचा तुम्ही हे करायचं. त्यानंतर काय करायचं, प्रश्नांचा सराव करायचा. प्रश्नांचा सराव कुठून करणार तुम्ही? बॅच घेतला असतील, त्यामध्ये मॉक टेस्ट असतील किंवा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी दिले असतील तर तुम्ही त्या प्रश्नांचा सराव तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही कमेंटमध्ये क्वेश्चन्स किंवा पी वाय क्यू सराव असं तुम्ही कमेंट करा मित्रांनो, तर आपण याच चॅनलवर वर मित्रांनो प्रश्नांचा सराव तुमचा करून घेणार आहोत मित्रांनो. किंवा तुम्ही मराठी ग्रामर जरी तुम्ही शिकवा म्हणला या ठिकाणी तर तुम्ही सांगा मित्रांनो, ते सुद्धा आपण मराठी ग्रामरचा सिरीज या ठिकाणी चालू करूया मित्रांनो. रोज थोडा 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 करत जायचं आणि चाळीस दिवसामध्ये आपलं लक्ष ठेवायचं की आपण या ठिकाणी पूर्णपणे या ठिकाणी मराठी ग्रामर संपवणार म्हणून चाळीस दिवसातच तुम्हाला पूर्ण करायचं. आणि महत्वाचं मित्रांनो रिव्हिजन. एकदा तुमचं कन्सेप्ट बिल्ड झाले, सगळं तुम्ही रिव्हिजन केलात, पुढे आहेच की मित्रांनो प्रश्न सराव करा. किती तुम्हाला पूर्ण जगातले जेवढे वाक्य तेवढ्या वाक्यांचा सराव करा. असं जर सराव तुम्ही केलात मित्रांनो, तुमचे दहा पैकी दहा मार्क या ठिकाणी कोणीच घेणार नाही. हे हक्काचे मार्क आहेत तुमचे. त्यामुळं कॉम्पिटिशन खूप खूप भयंकर कॉम्पिटिशन आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला करावंच लागेल. आता बघा, आता शब्दसंग्रहाचं तुम्ही कसं तयारी करणार, तर मित्रांनो समानार्थी शब्द पाच दररोज पाच करायचे, विरुद्धार्थी शब्द पाच करायचे, म्हणी आणि वाक्यप्रचार दहा करायचे आणि शब्द समूहाबद्दल एक शब्द दहा. या ठिकाणी म्हणी आणि वाक्यप्रचार दहा दहा नाही आहे, फक्त म्हणी किंवा वाक्यप्रचार दररोज दहा दहा करायचे आहेत. हे रोज करायचे आहेत मित्रांनो, रोज. आता ह्याला किती दिवसात संपवायचं नाही आहे मित्रांनो. आता पेपर कधी होणार याची ही डेट अजून कळलेली नाही आहे आणि कळणार सुद्धा नाही आहे. ज्यावेळेस डेट येईल त्यावेळेस येईल. यांचा सराव मित्रांनो, यांचा यांचा जो सराव आहे, उद्या तुम्ही पेपर आहे समजा, तर आजच्या दिवसापर्यंत तुम्हाला करायचं आहे. शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला यांचा वाचन, रिव्हिजन, सराव करायचा आहे मित्रांनो. समानार्थी शब्द कुठलाही विचारू शकतो, जो पेपर सेट करणारा प्राध्यापक असतो कुठलाही समानार्थी शब्द विचारू शकतो, विरुद्धार्थी शब्द कुठलाही विचारू शकतो, म्हणी कुठलाही विचारू शकतो, शब्द समूह कुठलाही विचारू शकतो. त्यामुळे तुम्हाला पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत तुम्हाला या ठिकाणी याचा सराव करायचा आहे, याचं वाचन करायचं आहे, या गोष्टी रिव्हिजन करायच्या आहेत मित्रांनो. हे डेली बेसिसवर करायचे आहेत मित्रांनो. मराठी ग्रामर सारखं या ठिकाणी चाळीस दिवसामध्ये संपवायचं नाही किंवा पन्नास दिवसामध्ये संपवायचं नाही किंवा शंभर दिवसामध्ये आपल्याला संपवायचं नाही आहे. या ठिकाणी रोज याचं सराव वाचन करायचं आहे मित्रांनो. आता तुम्ही हे कुठून करणार या गोष्टी, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार, शब्दसमूह या कुठून करणार, तर मित्रांनो त्यासाठी याच युट्यूब चॅनलवर मित्रांनो आपण सुरुवात करत आहोत मित्रांनो कॉम्बो मराठी हे सिरीज. हे काय बॅच नाही आहे मित्रांनो, बॅच विकायला मी आलेलं नाहीये, तर हे युट्यूबवर फ्रीमध्ये संध्याकाळी सात वाजता मित्रांनो साडेसात वाजता मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला हे एक व्हिडिओ अपलोड करणार मित्रांनो. त्यामध्ये काय घेणार तुम्हाला, तेच दहा म्हणी असतील, शब्दसमूह त्या ठिकाणी दहा असतील, समानार्थी शब्द पाच असतील, विरुद्धार्थी शब्द पाच असतील मित्रांनो. अशा पद्धतीने याची सिरीज आपण सुरू करणार आहोत मित्रांनो. कधी असणार आहे ही सिरीज? तर एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला शुक्रवारी संध्याकाळी साडेसात वाजता मित्रांनो. आता तुमच्यापैकी काही जण हे व्हिडिओ सिरीज सुरू झाल्यानंतर बघतील किंवा वीस वीस कोणी वीस तारखेला बघेल, कोणी पंचवीस ला बघेल, कोणी पूर्णपणे नवीन वर्षामध्येच बघेल. तर तुम्ही ज्या दिवशी बघाल मित्रांनो त्या दिवसापासून तुम्ही चालू करा मित्रांनो, तरीही तुमचा अभ्यास या ठिकाणी होईल. आणि तुम्हाला फक्त काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला म्हणी, शब्दसमूह, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द जे काही या सिरीज मध्ये घेईल मित्रांनो तेच तुम्हाला रिव्हिजन करून यायचं आहे, तेच तुम्हाला शब्द वाचायचे, तेच म्हणी तुम्हाला वाचून समजून घ्यायचंय मित्रांनो. पाठ या ठिकाणी करत बसू नका, समानार्थी शब्द पाठ करत बसू नका. हजारो शब्द आहेत, तुम्हाला हजारो शब्द लक्षात राहणार सुद्धा नाहीत. जो प्राध्यापक पेपर सेट करतो त्याला सुद्धा लक्षात नाहीत हजारो समानार्थी शब्द, त्यामुळे पाठ करत बसू नका. हा सिरीज यूट्यूबवर मित्रांनो आपण चालू करणार आहे आणि व्हिडिओ या ठिकाणी खूप मोठा नसणार आहे. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो हा फक्त आणि फक्त मित्रांनो तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे, दररोज संध्याकाळी साडेसात वाजता. आता हे कोणासाठी उपयुक्त आहे तर उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालयाची भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर आहेच आहे, ज्यामध्ये लेखी, लिपिक, त्यानंतर या ठिकाणी जे सातवी पास साठी जे जाहिरात निघाले त्यांच्यासाठी, तर या मुलांसाठी हे उपयुक्त आहे. काही जण तुमच्यापैकी पोलीस भरतीची सुद्धा फॉर्म भरलेला असणार, तर त्याची तयारी कुठून करणार, तर त्यामध्ये सुद्धा म्हणी, शब्दसमूह, समानार्थी, विरुद्धार्थी शब्द, त्यामुळे आपण कॉम्बो मराठी हा या ठिकाणी नाव ठेवलेलं आहे मित्रांनो या सिरीजचं. त्यामुळं उच्च न्यायालयाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा उपयुक्त आणि पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ सिरीज असणार आहे मित्रांनो. आता या ठिकाणी सर्कलमध्ये वन दिसत असेल तुम्हाला, तर हे पहिल्या दिवसाचं आहे मित्रांनो. त्यानंतर या, या ठिकाणी टू जर झाला मित्रांनो तर ते दुसऱ्या दिवसासाठी असणार. हे आपलं सिरीज चालणार आहे. कधीपर्यंत चालणार हे सिरीज? मी आधीच म्हणलेलं आहे पेपरच्या शेवटच्या दिवसापर्यंत हे सिरीज असं चालणार आहे मित्रांनो. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. हे सिरीज तुम्हाला संध्याकाळी साडेसात वाजता फक्त बघायचं आहे, काय करायचं नाही, लक्षपूर्वक काळजीपूर्वक बघायचं आहे. आता तुम्हाला जर वाटेल की खूप बोरिंग आहे, हे कोण करत बसणार, तर या ठिकाणी इंटरेस्टिंग गोष्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो.
तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण असे व्हिज्युअल्स, इमेजेस या ठिकाणी वापरले आहे तुम्हाला कळावं म्हणून. आता हे शब्द समूह आहे, एक्झाम्पल बघा, जो नेहमी खोटं बोलतो त्याला काय म्हणतो, खोटारडा. आता हे व्हिज्युअल्स जर तुम्ही बघितला तर तुमच्या लगेच लक्षात राहतील. अशा पद्धतीने व्हिज्युअल्स थ्रू तुम्हाला शिकवणार आहे मित्रांनो मी. सोपं आहे. आता जो दुसऱ्यांच्या भल्यासाठी काम करतो, परोपकारी. आता या ठिकाणी लोक दिसत आहेत, तो मदत करत आहे मधला माणूस. हे असे व्हिज्युअल्स बघून तुम्ही इमेजेस किंवा फोटोज बघून तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात राहील मित्रांनो. तुम्ही महिनाभर फक्त जरी केलात मित्रांनो, एक दोन दिवसामध्ये तुम्हाला फरक दिसणार नाही मित्रांनो. महिनाभर जर तुम्ही फक्त आणि फक्त व्हिडिओ असं मोबाईलमध्ये तुम्ही बघत जर राहिलात मित्रांनो, फक्त आणि फक्त पंधरा ते वीस मिनिटाचं, विश्वास ठेवा मित्रांनो, महिन्याच्या एंडला तुम्हीच सांगाल खूप मदत होईल मित्रांनो कमेंटमध्ये. त्यामुळे तुम्ही एका दिवसामध्ये या ठिकाणी फरक नसणार, तुम्हाला फक्त या ठिकाणी कन्सिस्टन्सी ठेवावं लागेल, दररोज तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल, तरच तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. पुढे बघा, हे असे व्हिज्युअल्स थ्रू आपण शिकवणार आहोत मित्रांनो. शब्दसमूह झालं. आता मनी, मनी लक्षात राहत नसतात, त्यासाठी बघा हे असे व्हिज्युअल्स आपण वापरलेले आहे. हे ए I generated visuals आहेत मित्रांनो. हे अशा पद्धतीने आपण सगळी या ठिकाणी तयारी या ठिकाणी करून घेणार आहोत. ज्या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही एवढ्या गोष्टी जर तुम्ही केलात मित्रांनो, जेवढं मी या ठिकाणी सांगितलेलं आहे, तर मित्रांनो तुम्हाला मी रोखठोकपणे सांगतो मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही मराठीमध्ये दहा पैकी दहा मार्क तुम्ही घेऊ शकता आणि हा पॉसिबल आहे, तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. फक्त आणि फक्त संध्याकाळी साडेसात वाजता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी येऊ शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आत्ताच्या आत्ता. होप मित्रांनो तुम्हाला मी जे मुद्दे बोलले तीन मुद्दे ते तुम्हाला कळाले असतील चांगल्या पद्धतीनं. सिलेबस सुद्धा तुम्हाला पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं कळालं असेल, अभ्यासाचं नियोजन तुम्हाला कळालेलं असेल, या ठिकाणी सगळ्या गोष्टी तुम्हाला कळाल्या असेल. आता फक्त आणि फक्त काय करायचं आहे तुम्हाला मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आत्ताच्या आत्ता मित्रांनो, आणि तुम्हाला रोजच्या रोज तो सिरीज या ठिकाणी बघायचा आहे मित्रांनो संध्याकाळी साडेसात वाजता मित्रांनो. ओके, तर हा झाला मित्रांनो मराठीचा. जर तुम्हाला इंग्रजी विषयाबद्दल सुद्धा अशाच प्रकारे डिटेल व्हिडिओ जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. ओके, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.